सकाळी उठून घराजवळच मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठाचे दागिने दोन अनोळखी तरुणांनी लंपास केले आहेत. पोलीस असल्याचे सांगून त्यांच्याकडील पन्नास हजार रुपयांची सोन्याची चैन व पंचवीस हजार रुपयांची अंगठी असे पंच्याहत्तर हजार रुपयांचे दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे. बावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास अशोक भुजबळ सुमंत, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार बालाजी हाऊसिंग सोसायटी, कुमठानाका, सोलापूर हे मॉर्निंग वॉकला गेले होते. त्यावेळी एक अनोळखी त्यांच्याजवळ आला. पोलीस असल्याचे सांगून जवळील ओळखपत्र त्यांना दाखविले. आम्ही कोणालाही चेक करू शकतो असे म्हणून त्या तोतया पोलिसाने गळ्यातील सोन्याची चैन व हातातील अंगठी काढून रुमालात ठेवायला सांगितली. रुमालास गाठ मारून खिशात ठेवायला सांगितले. घरी गेल्यावर रुमालाची गाठ सोडा म्हणून घरी पाठविले, पण घरी येऊन पाहिल्यावर रुमालात ना सोन्याची चैन ना अंगठी होती, असे फिर्यादी अशोक सुमंत यांनी पोलिसांना सांगितले. पोलीस हवालदार उबाळे तपास करीत आहेत.